निवडणूक रणधुमाळीत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भारतीय जनता पार्टीने प्रचाराची आघाडी घेतली असून आज आसुडगाव येथे महायुतीचे उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी शक्ती प्रदर्शन केले. या प्रचार रॅलीचे मुख्य आकर्षण ठरले त्या पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पत्नी वर्षा ठाकूर. त्यांच्या उपस्थितीमुळे प्रचारात मोठी रंगत आली असून उमेदवारांचे पारडे जड झाले. यावेळी ग्रामस्थांशी संवाद साधताना वर्षा वहिनी म्हणाले आहेत की गेल्या अनेक वर्षांपासून सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल आणि परिसरात विकासाचे मोठे जाळे विणले. त्यांनी केलेल्या याच विकास कामांच्या जोरावर प्रभाग नऊ मधील आपले सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील, यात मात्र शंका नाहीये. त्यांच्या या विधानामुळे महिला मतदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. प्रचारादरम्यान प्रभुदास अण्णा भोईर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. ते म्हणाले, प्रभाग क्रमांक नऊ मधील उमेदवारांच्या प्रचारासाठी स्वतः वहिनी उपस्थित राहिल्या. ही आमच्यासाठी सर्वात मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्या येण्याने कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण झाली आहे. आम्ही केवळ एक उमेदवार नाही तर भाजपचं संपूर्ण पॅनेल बहुमताने निवडून आणू हा आम्हाला ठाम विश्वास आहे. आसुड गावातील प्रत्येक गल्लीत ही रॅली फिरली, जिथे ठिकठिकाणी उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. वर्षा ठाकूर यांच्या उपस्थितीमुळे प्रचारात एक वेगळी सकारात्मकता निर्माण झाली होती. यावेळी भाजपचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपण बघत असाल, आपली भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक नऊची रॅली आसुडगावमध्ये आलेली आहे. याच आसुडगावमध्ये एक उमेदवार महाविकास आघाडीचा आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये काही दिवसापूर्वी पक्षप्रवेश केला होता. काय सांगाल एकंदरीत?
भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही चार अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. या ठिकाणी माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, त्याचप्रमाणे प्रशांतदादा असतील, यांच्या आशीर्वादाने आम्हाला उमेदवारी या ठिकाणी मिळाली आहे. या ठिकाणी स्वतः दादांच्या ताई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे निश्चितच आमचा सर्वांचा या ठिकाणी मान अभिमानाने दुगणित झाली आहे. या ठिकाणी आमच्याच गावातील लोकांनी आतापर्यंत तीस वर्ष माझ्यावर प्रेम केलेलं आहे. या ठिकाणी सरपंच असेल, पंचायत समितीचा सभापती असेल, नगरसेवक असेल, याप्रमाणे सर्व या ठिकाणी आशीर्वाद ग्रामस्थांनी दिले आहे. या ठिकाणी निवडणुकीमध्ये या ठिकाणी आमच्याच गावातील या ठिकाणी करुणा नाईक याही या ठिकाणी निवड अर्ज फॉर्म भरला होता, परंतु एक दोन दिवसानंतरच त्यांना दिसून आला की काहीतरी वेगळा प्रचार समोरचे उमेदवार प्रकाश म्हात्रे हे करत आहेत आणि त्याही असा प्रचार केला आहे की मला एक मत द्या. त्यामुळे त्या मंडळीला त्या ठिकाणी कुठेतरी जाणीव झाली का हा काहीतरी आमच्यावर डाव खेळला जात आहे. त्यामुळे ठीक आहे, आमचे सुनील नाईक यांच्या त्या संपर्कात आल्या, प्रभुअण्णांच्या संपर्कात आल्या आणि त्याही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश करण्याचा त्या ठिकाणी मानस केला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा एकच वादा, एकच वादा.
प्रशांत दादा, प्रशांत दादा.
प्रभाग नऊ मध्ये मागच्या वेळी निव- जी राजकीय परिस्थिती वेगळी होती, आता परिस्थिती वेगळी आहे. आता जनतेला समोर जाताना कसा तुम्हाला प्रतिसाद मिळतो ते सांगा.
आम्ही विकासाचा अजेंडा घेऊन निश्चितच जनतेसमोर जात आहोत. निश्चितच या ठिकाणी आपले पनवेलचे लोकप्रिय आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर ही विकासाची गंगा ही या ठिकाणी पनवेलमध्ये आणली आहे. त्यामुळेच लोकांचा वाढता पाठिंबा पाहता या ठिकाणी यावेळची नऊची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळी मी तिकडे असल्यामुळे त्यावेळी ती परिस्थिती वेगळी होती, पण मी आता या ठिकाणी या इकडे आहे, त्यामुळे नऊची परिस्थिती वेगळी आहे. प्रभू अण्णांचा आशीर्वाद आहे, सुनील नाईक आहेत, ही सर्व मंडळी या ठिकाणी आल्यामुळे नऊचा चित्र हा तीन तारखेला स्पष्ट झाला होता, परंतु औपचारिक आहे, गुलाल आमचाच आहे. विरोधक जरी काही भूलतापा जनतेला मारत असतील तरी जनता ही भुललेली नाही. प्रशांतदादांचा जो या ठिकाणी विकासाचा महामेरू आहे, त्या विकासाच्या महामेरूमध्ये जनता निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या बरोबर राहणार आहे.
अण्णा, आपण बघत असाल आपली भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक नऊची रॅली आसुडगावामध्ये आलेली आहे आणि या रॅलीमध्ये प्रथमच आपल्या वहिनी साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. कशा प्रकारचं एकंदर आपल्याला ऊर्जा मिळा- मिळाली या सगळ्यामधून?
सर्वात पहिलं तर वहिनी साहेबांना मी पहिल्यांदाच भेटलो आहे. तर खरंच आमचे नऊ नंबर वार्डचे सर्व उमेदवारांचे नसीबच म्हणजे चमकलेत, कारण की आज आमच्या वहिनी स्वतः आमच्या प्रचार करायला आले आहेत. याच्या एकटा मोठा क्षण आमच्यासाठी कुठलाच नाही. आणि खरंच म्हणजे खरं सांगायचं म्हणजे खिडूकपाडा गावाला पण पहिल्याच उमेदवारी दिलेली आहे. तर मी ठाकूर साहेबांचे आणि आमचे सर्व सन्मान्य लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचे, प्रशांत दादांचे आणि वहिनी सुद्धा आभार मानते, कारण की तुम्ही आमच्या आज पक्षाला एक ती म्हणजे गावाला एक म्हणजे नगरसेवकीचे एक मान दिला, सन्मान दिला आहे आणि चारही उमेदवारांसाठी तुम्ही जर आज प्रचारासाठी आलेत तर खरंच याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही.
अण्णा पाहायला गेलं तर अण्णा पाहायला गेलं तर बघताय वळवळी, वलवली आणि आपलं टेंबोडा आणि आता आसुडगाव आणि खिडूकपाडा या गावात प्रचार झाला, तर नेमका जोर कसा, कुठल्या गावामध्ये जोर वाटतोय?
असं बोलून जमणार नाही. गोर तिथं भारतीय जनता तिथं आहे, तिथं सर्व तिथं सर्व गावात जोर आहे. आणि पाहायला गेलं तर सन्मान्य लोक ते रामशेठ साहेब आणि प्रशांत दादा आहेत, तर तिथं सगळे लोक सामावून घेऊन जाणारी पार्टी आणि सर्व लोक आहेत, तर मग विचार करायची गोष्ट नाही.
काल कालच्या रॅलीला आपल्या गावामध्ये पण एकदम उत्कृष्ट प्रतिसाद होता, सर्व पत्रकारांनी तर पाहिलेलंच आहे, पण इथं कसं काय वाटतं इकडे?
इथे पण तोच प्रसिद्ध आहे. आणि तुम्ही बघता इथं पूर्ण गाव जसं खिडूकपाडा एक गाव आहे तसं आसोड गाव एक आहे आणि सर्व गाव एकच आहेत आणि मोठा प्रसिद्ध आहे आम्हाला. पहिला गेला तर गाव म्हणजे हा एक असला पाहिजे आणि गाव एक असणं म्हणजे ते म्हणजे गाव आणि राव म्हणजे तो सगळे सर्व एक असले तर कोणाला भियाची गरज नाही, कारण गावामध्ये जर एक मतभेद असले तर कोणाला चांगला होत नाही. आणि आज पूर्ण आसोड गाव जर काकाच्या माग पाठीमागे आमच्या चारही उमेदवार पाठीमागे आम्हाला विचार करायची गरज नाही, आमचा विजय झालेलाच आहे.
मध्ये आपण आज प्रचारासाठी आलेला आहात. उमेदवारांना एक प्रचंड वेग- आणि कार्यकर्त्यांना वेगळी ऊर्जा मिळालेली आहे आणि मला वाटतं प्रभाग नऊ मध्ये आता मुळावर गाव करण्याच्या तयारीत भाजप आहे, हे खरं आहे का?
मुळावर घाव असं म्हणता येणार नाही, परंतु अ, येथील हे प्रचाराचे वारे बघता अ, निश्चित येथे जाणीव होते की येथील जनमानसाचं मन आणि मत दोन्ही बदललेलं आहे. याचं कारण म्हणजे अ, आता जे विकास चालू आहे मोदीजी आणि फडणवीस आणि अ, येथील विधानसभेचे आमदार म्हणा, इथले प्रतिनिधी म्हणा, इथले सर्व कार्यकर्ते म्हणा, तर अ, यांच्या कार्यामुळेच हे अ, मत बदलण्यास मदत झालेली आहे. तर मी सर्वांना नक्कीच अ, विनंती करेन की येथे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि युती अ, यांच्यातर्फे उभे असलेले हे चारही उमेदवार यांना प्रचंड मतांनी नक्कीच विजयी करा. ते विजयी होणार याची खात्रीच आहे.
तिथे काय वाटतं तुला, भारतीय जनता पार्टीची आता बघता सर्व उमेदवार एकदम जोमात आहेत आणि विजय त्यांचा नक्कीच आहे, तर तुला काय वाटते? अण्णा प्रचार रॅली तर जोरातच करतात, तर तुला काय वाटतं?
अण्णा तर प्रचार जोरातच करतात आणि पुन्हा सर्व गावच अ, खूपच उत्साही आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हटल्यावर नक्की गुलाल आपलाच असणार आहे. आपले चारही उमेदवार अ, महादेव जोमामध्ये प्रतिभा सुभाष भोईर माझी मम्मी आणि अ, दमयंती भोईर आणि शशिकांत शेळके, चारही उमेदवार खूप स्ट्रॉंग आहेत. नक्कीच तुमचे सर्व प्रश्न सोडवतील, अगदी खालच्या पातळीवर जाऊन सोडवतील. जे काही तुम्हाला हवं असेल एका कॉलवर तुम्हाला मिळलं जाईल. आणि नक्कीच मी मी प्रशांत दादा आणि आप्पा अ, रामशेठ ठाकूर साहेब नक्कीच तुमचा त्यांचा साथ आहे सर्वांसोबत. आणि तुम्ही जे काही तुमच्या अडचणी असतील, आपले चारही उमेदवार खूप स्ट्रॉंग आहेत, नक्की कोणत्याही वेळी तुम्ही जाऊन सांगा त्यांना आणि ते नक्की सोडवतील ही माझी खात्री आहे.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
ताई, काय सांगाल, आसुडगावामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक नऊची रॅली आलेली आहे, कशा प्रकारचा गावकऱ्यांचा उत्साह आहे?
गावकऱ्यांचा उत्साह तर खूप चांगला आहे आणि माननीय रामशेठ ठाकूर साहेब आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब आणि ने सभागृह नेते परेश ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाने प्रभाग क्रमांक नऊचे महादेव मडे, प्रतिभा भोईर, दमयंती भोईर, श शशिकांत शेळके यांचा विजय नक्कीच होणार आहे ही आपल्याला खात्री आणि शंभर टक्के गुलाल आपलाच.